महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. शिंदे सरकारची नुसतीच घोषणा, अंमलबजावणी नाही. अंगणवाडी सेविका पुन्हा आझाद मैदानावर. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. वेतनवाढीची अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविकांनी बेमुदत उपोषण करणार असल्याचे जाहीर केले आहे. 25 सप्टेंबर रोजी जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर समितीमधील 7 घटक संघटनाचे 25 नेते बेमुदत उपोषणात सहभागी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी रोज 150 अंगणवाडी कर्मचारी 24 तासांच्या साखळी उपोषणाला बसणार आहेत. 25 सप्टेंबरला राज्यातील अंगणवाड्या बंद ठेवून आझाद मैदान येथे कर्मचारी जेलभरो आंदोलनात सहभागी होणार आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सरकारविरोधात आक्रोश, मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावर बहिष्कार, सोमवारपासून उपोषण सुरू. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना 3000, मदतनीसांना 2000 वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बालकल्याण विकास विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यताही दिली होती. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषणाला बसणार असल्याची माहिती समोर आली आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.